कधी येणार?
काय पाणी?
काय ठेवलंय?
हा?
चला तर सगळ्यांचं जेवण बिवण ओके मध्ये झालं आणि काकीचा चाललाय घरातला राडा आवरायचा.
काय नाही राडा ही आवाज. पोरं जेवली.
सगळी जेवण करून मस्त असं.
झाला आता फरशी पुसायची. आज काय रविवारच आहे, आज सुट्टीच आहे.
आज तसं पण सुट्टीच असते. हा,
आज सुट्टीचा दिवस आहे मैत्रिणी.
आज सुट्टीचा दिवस आहे.
पोरांचा एन्जॉय करायचा दिवस आहे.
काय धिंगाणा घालायचा आहे ती घाला कोणी. होय,
पोरांना सुट्ट्या लागल्या तर आयांना दुट्या लागल्या. तर पोरांच्या संपल्या, पोरांना लागल्या सुट्ट्या आणि आयांना लागल्या दुट्या.
पोरांचं काय हे नाही आता, पण आपण आपलं कस काय
हा? आता काय डबल दुटी लागली.
डबल बाहेर भांडे ठेवून या. अश्विनी
असंच बोलली.
हो, कशी यात्रा झाली कालच, तरी घरी जायचं नाव नाही कोणाचं.
तिथं गेलं सर.
हो, कशी लोळते ती. काय मग जायचंय का घरी तुला?
बाई माझ्याच घरी मी म्हणजे विसरायला पाहिजे तुम्हाला.
हो का?
नाही तसं काय, तुमचंच घर आहे राहा.
नाही ना? हो आहे ना. हा, आता कशी बोलली हो. म्हणजे काय वाटतंय का जीवाला?
अय, अनुष्का,
होय, काय असं काय वाटतंय तुला? हे सर बाजूला त्याला दिसू दे की ग.
दिसायचं नाही.
बोला.
काय लागलं काय माहिती.
हाणू का त्याला? त्याला हाणू का?
त्याला आणू ही संपलंय. ओय, ओय, अनुष्का बघ केलं.
जे ते आपापल्या नादात.
बघ इथून एक तुटलेलं बघ, दाखवते.
कुणाचं काय चाललंय, कुणाचं काय. आमच्या मावशीचं चाललंय हळकुंड कुटायचं.
हा?
हळकुंड हळकुंड
नानींची चालल्या थाळकुंड आता.
मसाला करायचा आहे ना, मसाला मसाला लाल तिखट.
हा.
तर खोबरं ते बारीक करायचं चाललंय.
लगेच दळते एवढं झालं. ती डाळ दळायची ना आम्हाला ह्याला.
कशाची कशाची?
हा? सांडग्याची डाळ, मटकीची डाळ दळायची.
हा हा, तर मटकीची डाळ दळायची हा मस्तपैकी असं छान.
हा.
काय कालवा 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 काय कळा नाही, काय चाललंय तेच कळा नाही.
पोरं त्याशिवाय तरी सुट्टी असल्यासारखं वाटतंय का मग?
काय कोणी काय म्हणतंय, धर कोणी काय म्हणतंय, धर कोणी काय म्हणतंय.
लाडू खायचा
कशात लाडू इथं ठेवा खाते, ठेवा की खाली.
शेंगदाण्याचा.
शेंगदाण्याचे लाडू खायचे मस्तपैकी. आणि ही आमच्या काकीचं किचन,
काकीचं किचन.
केवढं मोठं किचन आहे. बरेच जणांना प्रश्न पडला ही कोण आहे, ही कोण आहे. अरे देवा, ही आमच्या नंदुबाई आहेत. तर तुम्ही म्हणता नंदुबाई म्हणताय, काकी म्हणताय, डबल नातं या,
सख्खी भाऊज आहे माझी रेश्मा.
डबल नातं आहे, डबल.
माझ्या भावाची, सख्या भावाची बायको आहे.
त्याच्यामुळं हा
आणि सख्या चुलत जावाची पोरगी सख्या भावाला दिली आहे.
त्याच्यामुळं डबल नातं, त्यामुळं असं आहे. तर छान तुम्ही म्हणला बरंच मोठं घर आहे, तर घर खूप मोठं आहे आमच्या काकींचं.
घर खूप मोठं आहे, एखादा हरवलं तर गावता गावत नाही.
गावता गावायचं नाही हो का. ही हॉल आहे, तर ती त्यांच्या नादात. इकडं किचन आहे आणि इकडं दोन छान अशा बेडरूम लावून घेतल्यात, पोरं लय धिंगाणा घालतात म्हणून. आणि इथं आहे सगळं मसाल्याचं सामान, सगळं खोली व्यवस्थित एका साईडला.
तर अशा प्रकारे आहे हे किचनचं काम, असं चाललंय सगळ्यांचं व्यवस्थित. तर त्यांचं चालू द्या आणि आता ह्यांचं चालू द्या काम. पोरं धिंगाणा घालत्यात, त्या राडा आवडत्यात दोघी दोघीकडून, त्यांचं चाललंय. मी आपली निवांत आहे, मी काही काम करणार नाही आणि करत पण नाही, कारण का मी संध्याकाळी घरी जायचं, त्यामुळे उद्यापासून माझी ड्युटी चालू.
करू द्या. नवऱ्याची इथं गेल्यावर करावंच लागतं.
पण 2 दिवस निवांत, नुसतं व्हिडिओ काढणे आणि टाकणे, एन्जॉय
आम्ही पोरींना काम सांगत नाही आणि आम्हाला वाटत बी नाही पोरींनी काम करू, कोणी आल्यावर करावं.
एन्जॉय, नुसता एन्जॉय, फुल धमाल, फुल धमाल ना.
एन्जॉय. इथं बी काम करायचं, घरी बी काम करायचं म्हणल्या मग ती जिंदगीचा अर्थ काय आहे बायांच्या? बायांना कुठेतरी सुख नको का?
हा, मग मी नुसता ह्याचा धिंगाणा घालते आपला, काय नाही.
आणू नाही वाजवत आहे बाहेर.
तर बाय सगळ्यांना, शुभ दुपार.